सुखकारक तू दुःख.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जर तुझा माझ्यावर विश्वासच नाही तर मग पूजा कशाला करतोस? जर तुझा माझ्यावर विश्वासच नाही तर मग पूजा कशाला करतोस? आणि जर विश्वास आहे तर मग चिंता कशाला करतोस? श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, तुमचं आपल्या भक्तिमार्ग एक मार्ग स्वामी सेवेचा ह्या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, नेहमीप्रमाणे आम्ही आजही तुमच्यासाठी एक स्वामी संदेश घेऊन आलेलो आहोत आणि हा स्वामी संदेश पण तुम्हाला बरेच असे काही शिकवून जाणार आहे. बघा भक्त हो, जेव्हा जेव्हा आपण स्वामी संदेश ऐकतो तेव्हा तेव्हा आपल्या शरीरात एक सकारात्मक ऊर्जेचा संचार होत असतो आणि आपल्या आजूबाजूला स्वामी नामाचं कवच तयार होत असतं. स्वामी आपल्या सोबत आहेत, आपल्या आजूबाजूला आहेत असं आपल्याला वाटत राहतं. तुम्हाला पण असा अनुभव आला असे असल्यास आताच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर टाईप करा आणि तुम्हाला आलेला अनुभव शेअर करा. चला तर मग स्वामी महाराजांच्या गोड नामाला सुरुवात करून आजच्या सुंदर व्हिडिओला सुरुवात करूयात. बोला श्री स्वामी समर्थ. तुम्ही पण कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर टाईप करा. आता तुम्ही एक ग्रंथ मनात निवडलाच असेल आणि त्यावरून स्वामी आज तुम्हाला कोणता संदेश सांगत आहेत ते आपण पाहूयात. पण त्याआधी मी तुम्हाला काही सांगू इच्छिते. भक्तांनो, आपण स्वामींची नित्यसेवा दररोज करत असतो. स्वामींच्या नित्यसेवेत तुम्ही कोणता ग्रंथ वाचता किंवा कोणती नित्यसेवेची पुस्तिका वाचता याला महत्त्व नाही, तर तुम्ही किती मनापासून तो ग्रंथ वाचता याला जास्त महत्त्व आहे. तुम्ही जितके जास्त मनापासून ग्रंथ वाचाल तितके जास्त स्वामी तुम्हाला वाचवतील. तसंच भक्तांनो, तुम्ही कोणती जपमाळ वापरता हे महत्त्वाचे नाही, ती तुळशीची असो किंवा स्फटिकाची, तुम्ही किती मनापासून जप करता हे जास्त महत्त्वाचे आहे. कारण तुम्ही जितके जास्त मनापासून जप कराल तितके जास्त स्वामी तुम्हाला जपतील. श्री स्वामी समर्थ. चला तर मग आता तुम्ही जो ग्रंथ निवडला असेल तुमच्यासाठीचा असलेला स्वामी संदेश पाहूयात. श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, ज्यांनी आठ नंबरचा ग्रंथ निवडला आहे त्यांना स्वामी सांगत आहेत की बाळा, जास्त विचार करू नकोस. तुला वाटते तितके तुझे आयुष्य अवघड नाही जितकं तू समजत आहेस. अरे, प्रत्येक गोष्टीला मार्ग आहे, प्रत्येक प्रश्नाचे उत्तरही आहे. तू उगाचच काळजी करत राहतोस. फक्त अडचणीतून मार्ग आणि प्रश्नाचे उत्तर हे शोधावे लागते. बाळा, विश्वास ठेव, प्रत्येक गोष्टीला एक वेळ असते. बाळा, तुला हव्या असणाऱ्या गोष्टी तेव्हाच होणार जेव्हा त्यांची वेळ ठरलेली आहे. तू कितीही प्रयत्न केलेस, कितीही हातपाय मारलेस तरीही नियतीला तू कधीही बदलू शकणार नाहीस. म्हणून बाळा, जी वेळ आत्ता तुझ्यावर आली आहे ती तू स्वीकारायला शिक. त्या वेळेतून बाहेर पडण्याचा प्रयत्न कर. शेवटी आम्ही तुझ्यासोबतच आहोत.
भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. बाळा, नियतीचा फेरा हा कुणालाही चुकलेला नाही. जसे की आज ऊन उद्या पाऊस, तसेच दुःखामागून सुखही असतेच. बाळा, ही नियतीचा खेळ तुमचा नाही तर आमचा आहे. आणि म्हणून बाळा, नियतीशी खेळण्यापेक्षा तू तुझ्या आयुष्यातील संकटाशी खेळ. जिंकलास तर विजयी होशील आणि हरलास तर तुला अनुभव मिळेल. श्री स्वामी समर्थ. अरे, जग जिंकण्याचे सामर्थ्य आम्ही तुला दिलेले आहे. तू थोड्याशा पराभवाने हार मानू नकोस. बाळा, आयुष्याचा हा डाव तूच जिंकणार आहेस. फक्त एक गोष्ट लक्षात ठेव, तुझ्या समोरची परिस्थिती कशीही असू दे, तू फक्त प्रयत्न सोडू नकोस. बाळा, तू लगेचच हार मानतोस, प्रयत्न करायचे सोडून देतोस. अरे, उशिरा मिळणाऱ्या गोष्टींचे फळ हे चिरकाल टिकणारे असते. म्हणून तू प्रयत्न सोडू नकोस आणि नेहमी सत्याचा मार्ग निवड. आमचे नाम जपत चल. श्री स्वामी समर्थ. तर भक्तांनो, आता ज्यांनी पुढचा म्हणजेच सहा नंबरची पोथी निवडलेली आहे त्यांना स्वामी काय सांगतात ते आपण पाहूयात. तर भक्तांनो, तुम्हाला स्वामी सांगत आहेत की बाळा, उतावीळपणा हा आपल्याला नेहमी विनाशाकडेच नेत असतो. ज्याला जास्त घाई तो सदा संकटात जाईल. अरे, आयुष्यात संयम हा खूप महत्त्वाचा घटक आहे आणि तो संयम बाळगायला तू शिक. अरे, तू नेहमीच प्रत्येक कामामध्ये घाई करत असतोस, त्यामुळे तुझेच नुकसान होत असते, तुझेच निर्णय चुकत असतात आणि या घाईमुळे तू कोणतीच समस्या सोडवू शकत नाहीस. उलट तूच समस्येमध्ये अडकत राहतोस. अरे बाळा, तू केलेल्या प्रत्येक कार्याचे योग्य ते फळ आम्ही तुला देणारच आहोत, पण त्यासाठी तुला संयम धरावा लागेल. बाळा, तुझं आयुष्य तुलाच घडवायचं आहे आणि वेळोवेळी ते तुलाच सावरायचं आहे आणि ते घडवण्यासाठी, ते सावरण्यासाठीही प्रयत्न तुलाच करावे लागणार आहेत. अडचणींनाही तुला सामोरे जावं लागणार आहे. बाळा, तुला नेहमी असं वाटतं की तुझे खूप आहेत जे तुझ्या मदतीच्या वेळेला धावून येतील, पण बाळा, अडचणीच्या वेळेला कुणीही येत नसतं. हेच वास्तव आहे. तुला कसं पटवून देऊ हे आम्हाला समजत नाही. बाळा, नेहमी लक्षात घे, जेव्हा तुला गरज असेल तेव्हा तुझेच तुला दूर करतील, तेव्हा फक्त तुझा तारणहारच तुझ्यासोबत असेल. बाळा, पण तुझ्यासोबत कोणी असो वा नसो, आम्ही नेहमी तुझ्यासोबतच आहोत. अरे, तू जे प्रामाणिकपणे न डगमगता कार्य करत आहेस त्यामुळे आमचे तुझ्यावर अनेक आशीर्वाद आहेत आणि आम्ही तुझी साथ कधीच सोडणार नाही.
अरे, ज्या भक्ताच्या डोक्यावर आमचा हात असतो त्या भक्ताला मदत करणं, त्याला लढण्यासाठी बळ देणं आणि त्याच्या वाट्यातील एक एक काटा, एक एक दगड उचलून बाजूला फेकणं आमचं काम आहे. ते आमचं कर्तव्य आहे आणि आमचं कर्तव्य आम्ही अगदी चोखपणे पार पाडतो. म्हणून बाळा, तू या स्वार्थी जगापासून अपेक्षा ठेवण्यापेक्षा आमच्याकडून अपेक्षा ठेव. आमच्याकडे बघ, आमचं नाम घे. आम्ही सदैव तुझ्या पाठीशी आहोत. श्री स्वामी समर्थ. तर भक्तांनो, आता ज्यांनी सात नंबरची पोथी निवडली आहे त्यांच्यासाठी स्वामी काय संदेश देतात ते पाहूयात. श्री स्वामी समर्थ. तर अशा भक्तांना स्वामी सांगतात की आम्हाला माहीत आहे की चूक नसताना पण बऱ्याचदा तुला तुझी स्वतःची बाजू मांडता येत नाही आणि तू बरोबर असताना देखील सतत तुलाच माघार घ्यावी लागते. त्याचं एकमेव कारण म्हणजे तू तुझ्या बांधून घेतलेल्या बंधनात तू अडकून आहेस. त्या बंधनात तू अडकून राहतोस म्हणून तुझी अशी कोंडी होत आहे. कधी मैत्री तर कधी नाती यात तू गुंतून राहतोस. नाती तुटू नये म्हणून तू शांत बसतोस बाळा, पण ही शांतता फक्त वरवरची शांतता आहे. ही वरवरची खोटी शांतता तू दुनियेला दाखवू शकतोस, पण आम्हाला नाही. कारण तुझ्या मनात काय चालले आहे हे आम्हाला तू न सांगताच सर्व काही समजते. बाळा, तुझ्या मनातला प्रचंड मनस्ताप, प्रचंड गोंधळ आणि स्वतःचं स्वतःच्याच विचारांशी केलेलं भयंकर युद्ध हे आम्हाला समजत आहे. पण बाळा, तू मनातून शांत हो. अरे, तू माघार घेतलीस म्हणजे तू कमजोर आहे असा त्याचा अर्थ होत नाही. तू चुकीचा आहे किंवा तू कमजोर आहेस म्हणून तू माघार घेत नाहीस, तर तुझ्यातली माणुसकी शिल्लक आहे, तुझ्यातला चांगुलपणा शिल्लक आहे आणि म्हणून तू माघार घेत आहेस. मग तू चुकीचा कसा काय ठरणार? आणि बाळा, तुझ्यात माणुसकी शिल्लक आहे, चांगुलपणा आहे, हीच तर तुझी खरी दौलत आहे. अरे, तुझ्याकडे कधीही न संपणारी श्रीमंती आहे. अरे बाळा, तुझ्या मनामध्ये माणुसकी आहे याचा अर्थ तुझ्या मनामध्ये आम्ही विराजमान आहोत. त्यामुळे तू डगमगू नकोस. अरे लक्षात घे, माघार घेणारा, कमीपणा घेणारा कधीच कमजोर, लहान किंवा चुकीचा तर मुळीच नसतो. अरे, माघार घेण्यासाठी खूप मोठं मन लागतं आणि ते तुझ्याजवळ आहे. म्हणून नेहमी आम्ही तुझ्या हृदयातच आहोत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भक्तांनो, स्वामींनी आपल्या भक्तांना सांगितलेला संदेश तुमच्यापर्यंत पोहोचलाच असेल. आता व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून स्वामी भक्तांना जॉईन व्हा. स्वामी भक्तांना स्वामी भक्त जोडूया आणि प्रत्येक कुटुंब स्वामीमय करूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच पुढील नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही पण कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर टाईप करा.